सर्व आपले पत्रकार बंधू, इलेक्ट्रिक मीडिया सर्वांना मनापासून शुभेच्छा. आपण दरवर्षीप्रमाणे यंदाही हा नवरात्र उत्सव उद्यापासून सुरुवात होतो आहे. सर्वप्रथम मी या नवरात्र उत्सवाच्या मनापासून सर्व नागरिकांना, महाराष्ट्राच्या ठाण्याच्या सर्व दांडिया रसिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे आपण आम्हाला आपल्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रात नाही, देशामध्ये, जगामध्ये आपले पोचत असतात, म्हणून तुमचा मनापासून धन्यवाद. आता सुरुवात करत असताना हे एकोणीसावं वर्ष आमचं संकल्प प्रतिष्ठानचं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण हा संकल्प दांडिया महोत्सव साजरा करत असताना दरवर्षी आपण इथे मोठ्या उत्साहाने दांडिया रसिक प्रेक्षक इथे येत असतात आणि त्याच्यामध्ये या दांडिया संकल्पामध्ये, रासमध्ये आणि दांडियामध्ये भाग घेत असतात. आणि घेत असल्यामुळे आपण दरवर्षी काही ना काही नवीन नवीन सुविधा देत असतो. त्याच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे ते ग्रुप येतात, त्या ग्रुपला प्राईज देत असतो. आपल्या दर दिवसाला आपण ग्रुपना बक्षिसं देत असतो. त्या माध्यमातून करत असतो. यंदा आपण नवीन आपलं स्वामी समर्थ इव्हेंट या माध्यमातून त्यांना दिलेला आहे संकल्पाचा पूर्ण दांडिया. ते आपल्याला सर्व हास्यजत्रेच्या माध्यमातून आपण त्यांना बघतच असतो. ती टीम दही दहीहंडीला होती, ती टीम आता आपण नवरात्र उत्सवाला केलं आहे आणि त्यांचं हे पहिलाच दांडिया असल्यामुळे ते चांगल्या पद्धतीने करतील. आणि जसं दरवर्षी आपण मोठ्या उत्सवाने याच्यामध्ये रसिक भाग घेत असतात, दांडिया रसिक भाग घेत असतात, त्या मोठ्या उत्साहाने मला वाटतं यंदा पण लोकांना उत्सुकता वाटली आहे की संकल्पाचा दांडिया कधी चालू होतो आणि नवरात्र कधी चालू होत असते आणि त्याचा सुरुवात उद्यापासून होते आहे. मी सर्व दांडिया रसिकांना आणि विनंती करतो की उद्यापासून सकाळी आरती सन्मान प्राणप्रतिष्ठा सकाळी सहा वाजल्यापासून सुरुवात होईल, आरती साडेसातला होईल आणि देवीचं दर्शन होईल. यंदा आपण सर्वप्रथम मंदिराचं देवी असल्यामुळे मंदिरातूनच सुरुवात करणार आहे आणि एवढं मोठं मंदिर या विभागामध्ये आपण बांधलं असल्यामुळे त्या माध्यमातूनच तिथून मंदिराची सुरुवात होणार. पहिलंच नवरात्र असल्यामुळे तर आपण सर्वांनी याच्यात भाग घ्यावा आणि उद्या संध्याकाळी एक साडेसहा वाजता आपला दांडियाला सुरुवात होईल आणि श्री स्वामी स्वामी समर्थ इव्हेंटच्या माध्यमातून आणि दिगंबर नाईक आणि त्यांची टीम पूर्ण ते बसलेले सर्व लोक ते आपण त्यांच्या माध्यमातून ते बोलतीलच, पण ते सर्व टीम आपल्याला त्यांची माहिती देतील. पण मला वाटतं या दरवर्षीप्रमाणे इथे मराठी कलाकार, हिंदी कलाकार, आपले लोकप्रतिनिधी, महाराष्ट्राचे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस त्यांचे सर्व मित्र परिवार याच्यामध्ये या देवीच्या दर्शनाला येणार आहेत आणि हिंदीमध्ये असे सेलिब्रिटी असतील, मराठीमध्ये असतील, ते खास करून नऊ दिवस नऊ सेलिब्रिटी गायक या कार्यक्रमाला उपस्थित दाखवणार आहेत. त्या माध्यमातून हा संकल्प दांडिया महोत्सव आणि याचा सुरुवात उद्यापासून होते असं मला वाटतं. प्रमाणे आमची संकल्पाची टीम पूर्ण असते, त्याचबरोबर आपले पूर्ण स्पॉन्सरची टीम असते आणि पोलीस तर आपले असतातच. त्याच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आपण पोलीस आपण याची हे बघितलं हे केलेली त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही. हा
सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी ते हिंदीमध्ये सगळे जे आहेत आता सर्व या स्टेजवरती आलेच आपण बघताय, पुन्हा त्याची नावं घेणं मला उचित नाही, पण ते सर्व सेलिब्रिटी या वर्षी सगळे आहेत आणि त्याच्या माध्यमातून सर्व त्यांची पूर्ण टीम हास्य जत्रेची असेल, आपण दहीहंडीमध्ये बघितले, त्याच्या माध्यमातून या संकल्पाला पण आपले ती भेट देतील असं मला वाटतं.
डान्सरला जी पारितोषिक आहे ती रोजच्या ह्याला पारितोषिक असतात.
नाही, ही जी आपण एक लाख रुपये जे प्राईज दिला आहे ते नऊ दिवस जो ग्रुप खेळेल त्याला एक लाख रुपये दिला आहे, पन्नास हजार दिले, पंच्याहत्तर हजार असे जे प्राईज दिले आहेत ती आपण नऊ दिवसासाठी दिलेली आहे. पण दर दिवस पण प्राईज दिली जाणार आहे, ती पण आपण दहा प्राईज दिली जाणार. दर दिवस एक ग्रुपला प्राईज दिलं जाईल, एक कपलला दिलं जाईल, एक सिंगल याला दिलं जाईल, पुन्हा चांगलं वेशभूषा ड्रेस केलं त्याला दिलं जाईल. अशा माध्यमातून नऊ दहा बक्षिसं दिली जातात.
वैयक्तिक बक्षीस आहेत त्यांना फोन देणार आहेत तो पण
वैयक्तिक तो दहा आठ नऊ दिवस तो खेळ कपल असेल किंवा तो वैयक्तिक असेल त्याला दोन मोबाईल असणार. कालच सलमान खानला भेटलो मी, त्यांनी यायचं मान्य केलं, पण ज्या दिवशी गेल त्या दिवशी आपण बोलू शकतो. दिवशीपासून आम्ही एक टीम यामध्ये बसलो आहे, त्या दिवशीपासून सुरुवात केलेली आहे. आज हे दहीहंडी असो, नवरात्र उत्सव असो, गणपती उत्सव असो आणि चैत्रातील नवरात्र उत्सव असो, हे सर्व सण या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये साजरे केले जातात आणि ते त्याच्यामध्ये लोक उत्साहाने भाग घेत असतात आणि हे सण कधी येत असतात हे लोक याची वाट बघत असतात आणि त्याची सुरुवात उद्यापासून.
तर म्हणजे ज्यांना तुम्ही महाराष्ट्राची हास्य जत्राच्या माध्यमातून बघता असे आम्ही दोघे मिळून श्री स्वामी समर्थ इव्हेंट च्या माध्यमातून, या कंपनीच्या माध्यमातून हा इव्हेंट करतो. आम्ही दहीहंडीचा इव्हेंट इकडे केला होता आणि आता आम्ही दांडियाचा इव्हेंट करतोय. तर संकल्प प्रतिष्ठान ही जागतिक दर्जावरची दहीहंडी किंवा जागतिक दर्जावरच्या दांडिया. संकल्प प्रतिष्ठान जगभरात पसरलेला आहे. यावर्षी एकोणीस वर्ष आहे. आणि विशेष म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा जो संकल्प असतात तो कायम ते पूर्ण करतो. अमोल. त्यामुळे यावर्षीचं दांडिया सुद्धा आगळं वेगळं होतं. तुम्ही विचारलं कोण कोण कलाकार येणार, तर आत्ताच सांगितले तर त्याच्यातलं जे म्हणजे उत्सुकता सगळी निघून जाईल, सरप्राईज. असे बरेच लोक येणार आहेत आणि जे वेगळे म्हणजे आतापर्यंत संकल्पला आले त्याच्यापेक्षा वेगळे लोक येणार आहेत. सगळ्या माध्यम म्हणजे स्टार प्रवाह असेल, सोनी मराठी असेल, सन मराठी असेल, कलर्स असेल, ती असेल, या सगळ्यांचे कलाकार सिंगर्स येणार आहेत. तर ते प्लेसिंग असं केलं की नऊ दिवस वेगवेगळे चेहरे बघायला मिळाले पाहिजे. जेवढे सिंगर्स आहेत त्यातले काही हो- इकडे एखादा इकडे येऊन गेला असेल, पण बाकी सगळे नवीन सिंगर्स आहेत आणि ते सगळे नवीन सिंगर हे सेलिब्रिटी सिंगर्स आहेत. म्हणजे ज्यांना तुम्ही प्लेबॅक म्हणून बघितलं असेल, ज्याला तुम्ही इंडियन आयडलमध्ये बघितलं असेल, ज्याला तुम्ही सारेगमपमध्ये बघितलं असेल, असा म्हणजे संकल्प दांडियाचा संकल्प आगळा वेगळा करण्यासाठी म्हणजे बँड आहे ते महाराष्ट्राची हास्य जत्रा, म्हणजे आता श्याम बांगर बसले तुम्ही ओळखता, तर बँड पण सेलिब्रिटी आहे, गायक पण सेलिब्रिटी आहे. आणि साहेबांचं, फाटक साहेबांच्या माध्यमातून सुरू झालेला हा दांडिया आहे, त्याचा स्तर आहे ना, म्हणजे कौतुक करण्यासाठी अशी गोष्ट आहे की दरवर्षी त्याचा स्तर वाढत जातो, दरवर्षी लोकांची उत्सुकता वाढत जाते. म्हणजे यावर्षी कोण येईल, म्हणजे पुढच्या वर्षी कोण येईल. म्हणजे जेव्हा दांडिया सुरू होतो हा संकल्पाचा, आता हा शारदेय नवरात्रोत्सव, तर ह्याच वेळेला साहेबांना बरीच लोक विचारतात की चैत्रातलं दांडियाला कोण येणार, किंवा दहीहंडी जेव्हा झाली तेव्हाच त्यांना लोक विचारत होते की दांडियाला कोण येणार. असा आगळा वेगळा असा प्रेस्टिजियस आहे, डिग्निफाईड असलेला असा हा कार्यक्रम आहे. याचा या कार्यक्रमाचा एक स्तर वेगळा आहे. म्हणजे आता महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ येणार नाही त्या सात गोष्टी, पण कलाकार सगळे अतिरथी महारथी असतील. आणि दरवर्षीपेक्षा रवींद्र फाटक साहेबांच्या माध्यमातून संकल्प दांडिया हा जो आलाय, म्हणजे सुरू झालाय, दरवर्षीपेक्षा यावर्षी निश्चितच वेगळा आगळा वेगळा असा दांडिया नऊ दिवस बघायला मिळतो.
वेगळा काय असतो तुमचा?
बघा आता कसा म्हणजे काही वर्षी आपण जे म्हणतो ना, समजा तुमचा चॅनल घ्यायचा
राष्ट्रीय राष्ट्रहित.
त्याचा राष्ट्रीय चॅनल हा, गेल्या वर्षी समजा त्याचा बॅकग्राऊंड हिरव्या होता असं किंवा निळा, तर मध्ये चेंज करतात ना तुम्ही, पिवळा करतात, तर तसा तुमका ताना ही निपादा सप्तरंग असते ना, सप्तरंगाची झालर तुमका बघूक मिळते.
हॅलो. हा बोल.
आगळं वेगळं शंभर टक्के असतो ना. आता तर मी चांगलं काय आगळा वेगळा, तर मग येणारे म्हणले आमका माहीत आहे दिगंबर नायकांना आणि फाटक साहेबांनी चांगलं नाही, तसं होता नाही.
हा बोल.
म्हणून लोकांना काहीतरी औत्सुक्य मिळालं, ते नेहमीच वेगळा असतं ना. पूर्वी याच्यात मंदिर होता काय नाही, यांच्या माध्यमातून या वर्षी गाराण्यान सुरू होतो, वेगळेपणा ना, गाराणा मालवणी तर घालू लागतं.
तर सरकारने नऊ जे कार्यक्रम सरकारने योजना केल्या त्या आम्ही ते लोकांच्या माध्यमातून संकल्प माध्यमातून लोकांसमोर दाखवत लावल्याच आहे. पण आमच्या माध्यमातून नऊ दिवस नऊ दुर्गांचा सत्कार करायचं आमचं आयोजन केलेलं आहे. ते तुम्हाला रोज तुम्हाला समजेलच आम्ही काय करणार आहे ते. आज आत्ता लगेच सांगितलं तर ते उद्या महत्व राहणार ना. ते आपण नऊ दुर्गांचा नऊ दिवस सत्कार करायचा आमचा.
सर, ठाणे शहरामध्ये एका मालवणी माणसाने सुरू केलेला हा नवरात्रोत्सव असेल, इतर नवरात्रोत्सव असेल, आज त्यास याची संपूर्ण कार्यक्रमाची धुरा दुसऱ्या एका मालवणी माणसाच्या हातामध्ये आहे. काय वेगळेपणा असणार आहे, काय कोकणातली स्पेशालिटी यामध्ये येणार आहे यावेळी?
हे बघा, जरी मालवणी म्हणून असलो तर रवी नारायण दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाण्यामध्ये सर्व सन्माननीय शिंदे साहेब असतील, आम्ही सर्वच काम करत होतो आणि त्यांच्याच आशीर्वादाने आणि त्यांच्याच प्रेरणेतून आपण हे हे आम्हाला शिकवण शिकवण मिळालेली आहे आणि त्यांच्या प्रेरणेतून आम्ही झालेले कार्यकर्ते आहेत. आणि आम्हाला काय असं वाटत नाही, हा दांडिया सर्व गरीब लोकांसाठी, हा दांडिया पहिला टेंभी नाक्याला तो आपल्याला माहीत होता, पण तो आता नवरात्र उत्सव एवढं मोठं हे उत्सव झाला असल्यामुळे आपली देवी तीच आहे आणि त्याच्या माध्यमातून ते दांड्या आता होत नाही आणि लोकांना दांड्या खेळायला मिळत नसल्यामुळे आम्ही ही सुरुवात केली आणि त्याला आम्हाला आणि हा दांड्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही, आम्ही हा फ्री ऑफ दांड्या करतो. बाकीचे सगळे लोक कमर्शियल करत असतात, आमचा कमर्शियल दांड्या नाही. म्हणून इथे ज्यांना खरोखरच खेळायची इच्छा आहे, जे गरीब लोक आपल्यासारखे लोक आहेत, ते लोक आपल्या माध्यमातून ते लोक खेळायला येत असतात, फ्री ऑफ कॉस्ट दांड्या. पण त्यांना असं पण कुठे वाटलं नाही पाहिजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये जो आपल्याला जिथे पास घेऊन पैसे देऊन खेळावं लागतं त्याच पद्धतीने आम्ही इथे फ्री ऑफ, असं तुम्ही बघताय बघितलं असेल तशीच तयारी आमची सर्वांची आहे. जसं आता दिगंबर बोलला की ह्या माध्यमातून आपण करू, पण उद्यापासून त्याची सुरुवात तशीच असेल.
ओके.
या नवरात्री उत्सवाला उद्यापासून सुरुवात होते. सर्वप्रथम मी ठाण्याच्या सर्व गर्भरक्षकांना आणि नागरिकांना उद्या नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उद्या नवरात्र उत्सव सुरुवात होत असताना उद्या सकाळीच आमची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा होणार आहे. उद्या सकाळपासून या नवरात्र उत्सवाला या मंदिरातून चालू होईल. पण यंदा खास करून एकोणीस वर्ष नवरात्र उत्सव आम्ही करतोय, पण यंदा एकोणीसावं वर्ष असताना दुर्गा माता इथे आज तिथे येऊन बसलेली आहे आणि ती तिथेच असल्यामुळे तिची सेवा करण्याची आम्हाला मिळालेली आहे आणि ती करण्याची संधी या वर्षीपासून देते आहे. आणि ती करत असताना आपण सर्व ठाण्याच्या दांड्या रसिकांना, मी सगळं महाराष्ट्राच्या रसिकांना उद्यापासून या संकल्प प्रतिष्ठानाला भाग घ्यायला आपण सर्वजण याला भेट द्यावी अशी मला इच्छा आहे. आणि एकोणीस वर्ष करत असताना आम्ही लोक आपल्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्र जगा देशामध्ये हा दांडिया यूट्यूबच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, अदर आपल्या इलेक्ट्रिक याच्या माध्यमातून अख्ख्या देशामध्ये पोहोचत आहे. तसंच उद्यापासून या दर सुरुवात झाल्यानंतर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जाईल. नवीन समर्थ स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही टीम आपल्या समोर येते आहे.
स्वामी समर्थ.
त्यांनी दहीहंडीमध्ये एवढं मोठं इव्हेंट केलाच आहे, आपण आपल्या माध्यमातून बघितलंच आहे. पण यावर्षी त्यांना नवरात्र उत्सव पण आम्ही दिला आहे आणि त्या माध्यमातून ही संपूर्ण टीम त्यांची मला वाटतं नवरात्र उत्सवमध्ये या ठाणे शहराच्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सक्सेसफुल करतील. तुम्ही रोज त्यांना टी व्हीच्या माध्यमातून हस्तचित्रामध्ये आपण बघत असता, पण ते आज.